श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त शिर्डी आणि परिसरातील पत्रकारांचा संस्थानचे कार्यकारी अधिकारी माननीय श्री गोरख गाडीलकर यांच्या हस्ते पत्रकारांना पुष्पगुच्छ आणि शाल तसेच साई दैनंदिनी देत सत्कार करत पत्रकार दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतलं पहिलं वृत्तपत्र जे आहे ते दर्पण सुरू केलं. त्या निमित्ताने आपण हा आजचा दिवस जो आहे तो पत्रकार दिन म्हणून सार साजरा करत असतो. आपली जी लोकशाही जी आहे त्या लोकशाहीचा चौथा स्तंभ अशी आपली भूमिका आहे आणि ही भूमिका आपण वेळोवेळी अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडत आहात. जगभर म्हणजे आपले सर्व पत्रकार बांधव जे आहेत त्यामुळंच आपली लोकशाही जी आहे अत्यंत सदृढ लोकशाही आहे आणि जगभरामध्ये आपल्या लोकशाहीला एक चांगलं स्थानाचं स्थान आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे वेगवेगळे स्तंभ जे आहेत आपापली भूमिका पार पाडतातच, त्यासोबत आपण आपली पत्रकार म्हणून आपली भूमिका आपण अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडता. त्यामुळं मी प्रथमतः आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. बाळशास्त्री जांभेकर असतील, आगरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, पत्रकारी पत्रकारितेतूनच पुढे आले. त्यांनी आपले विचार जे आहेत ते जगासमोर मांडले, लोकांच्या समोर मांडले आणि त्यामधून मोठमोठाले निर्णय झाले. म्हणजे लोकमान्य टिळकांना सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, राज्य चालवणे म्हणजे सूड घेणे नव्हे अशी भूमिका मांडली आणि त्याच्यामुळे त्यांना जेलमध्ये जावं लागलं. असेच अलीकडं सुद्धा अशा काही घटना घडत असतात. निर्भीडपणे मांडलं, समोर मांडलं तर काही शिक्षासुद्धा जे आहेत ते काहींना झालेले आहेत. तर अशा रीतीने आपण चांगलं काम करत आहात. मागच्या आठ आठ महिने इथं काम केलं, दहा महिन्यापैकी अडीच महिने मसुरीला होतो. या कालावधीमध्ये आपल्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. आता बरेच वर्षे बऱ्याच जिल्ह्यात काम केलेलं आहे, परंतु एवढी पॉझिटिव्ह पत्रकार पत्रकारिता जी आहे जे आहे ते प्रथमच या ठिकाणी मी पाहतो. पॉझिटिव्ह बी आहे, मधून मधून जे आहे ते कानटोचणारे बी पाहिजेत, त्यामुळं माणूस जो आहे तो व्यवस्थित लाईनवर चालत असतो. तर अत्यंत चांगलं काम आपण करतायत. बाबांचं कार्य जे आहे त्या कार्याचा प्रचार प्रसिद्धी असेल, या ठिकाणी जे भक्त येतात त्या संदर्भाने प्रसिद्धी असतील, इथं आम्ही काय काय करायला पाहिजे, पेपरमधून जरी नसलं तरी प्रत्यक्ष भेटून जे आहेत आपण या ठिकाणी सूचना आम्हाला करत असतात, त्या सूचनेची अंमलबजावणी जी आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आमचे सर्व सहकारी करत असतात. माळी साहेब त्यांची टीम जी आहे आठवड्यातून एक दोन चार दिवस तरी त्यांची बातमी असते की आमचा जो कर्मचारी जे आहे साई भक्ताची हरवलेली पर्स असेल, त्याचं काही दागिना असेल, पैसे असतील हरवलेले, ते परत देण्याचा देत असतात. तर त्यामुळे सुद्धा जे प्रत्येक घटक जो काम करतोय आमच्यासोबत तुम्ही जे काम करत आहात त्यामुळं आपलं कार्य जे आहे ते लोकांच्या समोर जात आहे. आणि मग आता जे आहे ते मला वाटतं एक जानेवारीला जे मला वाटलं गुरुपौर्णिमेलाच जास्त गर्दी झाली, पण त्याच्यापेक्षा जास्त गर्दी जी आहे ती एक जानेवारीला झाली होती. भक्तांची संख्या वाढत आहे हे आपल्या दृष्टीने जे आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे. डोनेशन तर येत राहतं, परंतु जास्त प्रमाणात भक्त जे आहेत ते जोडले जात आहेत हे आपल्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं आहे. हे काम आपल्या काही सूचना असतील, कोणत्याही काही सूचना असतील इथून पुढच्या कालावधीमध्ये ते आपण सांगितल्या तर निश्चितचपणे त्याचीसुद्धा अंमलबजावणी जी आहे ती केली जाईल. पुन्हा एकदा म्हणजे आपण जे सहकार्य करत आहात असंच सहकार्य जे या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपलं राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.